तर नमस्कार मंडळी, मी ऋत्विक पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करते माझ्या RUTWIK PARAB OFFICIAL या यूट्यूब चॅनलवर. कोकणात पाऊस इलो ना की पावसात असंख्य प्रकारची झाडे लावली जातात. त्यात माड येतात, सुपारी येतात, काजूची कलमा आणि अशा प्रकारची अनेक झाडे असतात ना, ती लावली जातात. भात शेती पण केली जातात. आमची पण एक सुंदर अशी नदीच्या काठी असणारी बाग आहे आणि त्या बागेत आज सुपारीची झाडं लावूक कामगार इले. तर कोकणात कशा प्रकारे सुपारीची झाडं लावली जातात, त्यांची मेहनत कशा प्रकारे घेतली जातात, या पूर्ण मी यात तुमका व्हिडिओच्या माध्यमातून दाखयतलं. जर चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर म्हणजे काल रात्रीपासून ना जोरदार पाऊस लागता, सगळीकडे आता पाणी पाणी झाला. तर इकडे बघितलं ना, गाया आणि तिचं वासरू आहे बघा. पूर्ण रस्तो हा की पाणी आता कळत नाही, पूर्ण रस्त्यावर असं पाणी येतं आणि वातावरण तर एकदम गार झालेला, कारण रात्रीपासून. तर म्हणजे इकडे खाली नदी आहे आणि हे आपल्या गावातून पाणी येतं. हा होळ आहे आणि इकडे पूल आहे. त्या पुलावर आता मी आमच्या गावातल्या नदीच्या पुलावर उभा आहे. इकडनं उभा राहून ना मी इकडे पुलावर कुर्ल्या चढतात, कुर्ल्या बघतोय कुठे एखाद दुसरी भेटेल तर. ही बघा, असं बोललो आणि एक कुर्ली दिसली. ही बघा आतमध्ये गेली, बघूया दिसते का, त्या बिळाच्या आतमध्ये गेली. बोललो आणि चक्क कुर्ली बाहेर आली. फक्त बोलायची फुरसत होती आणि तिकडे कुर्ली दिसलेली. चला खाली जाऊन नदीचं पाणी बघूया. कारण काल रात्रीपासून जोरदार पाऊस पडतोय. तर हे बघा, हे आमच्या गावातून पूर्ण पाणी येतो. हा होळ आहे आणि इकडे खाली नदी आहे. हा, पाणी नदीला जोरदार आले. हे बघा, इकडे वर बघितलं तर माड आणि सुपारीची बाग आणि अशी नदी आहे. तो बघा नारळ पण एक वाहून आला.
तर मित्रांनो, आमच्या घराकडनं ना बागेत येऊक 10 मिनिटं, चालत येऊक 10 मिनिटं लागतात. पाऊस होतो येताना, त्याच्यामुळे गाडी नाही आणू म्हटलं, चालतच जाऊया. चालत दिल्यावर व्यायाम पण होतलो थोडं. तर फायनली आता बागेजवळ पोचलं. आतमध्ये एंटर करूचा. खाली आपली बागा, इकडनं ह्यो आडो केलेलो. इकडे बघितलं तरी काजूची कलमं आहेत, जी यावर्षी लावची आहेत, ही घेऊन ठेवली आहे. त्याच्यानंतर इकडे बघितलं तर हे बघा झाडा, सुंदर अशी एका तांबड्या कलरची फुला फुलली आहेत. ह्या काजूचा झाडा आता 2 वर्ष होत येतले. इकडे बघितलं तर ह्या पिंपळाचं झाड. पुढे जाऊया. तर इकडे ह्यो आपला फार्म हाऊस हा, जो अजून पूर्णपणे रेडी होऊक नाही. वर बघितला तर ह्या गारपाचा झाड हा, माडा, माडाचे नारळ तुटता पडान इकडचे पत्रे आहेत ना, सिमेंटचे पत्रे आहेत, ते फुटतात. इकडे झाडं आहेत. ह्या बघितलं तर आंब्याचं झाड, ज्याका आपण गराब म्हणता. आणि इकडे एक सुंदर असं परिसर आहे बघा. माडाची उंच उंच झाडं आहेत, सुपाऱ्याची आहेत. ह्या सायल्याचं झाड आहे, ह्या उंच दिसतं. तर म्हणजे इकडनं खाली जाऊया. खाली जाताना आपल्याक बघा, या पेरूचं झाड बघूक भेटणार, पेरूचं झाड हा. त्याच्यानंतर इकडे आपण कढीपत्तो लावलेलो हा. त्याच्यानंतर ही नारळाची झाडं आहेत छोटी. हे बघा, हे नारळ आपलेच आहेत, हेंका रुजत घातले, कोंब इले आणि त्याच्यानंतर आता ह्यांची झाडं बनली आहेत. आणि इकडे बघितलं तर ह्या चाफ्याचं झाड हा. अजून चाफ्याची फुलं याका लागणार नाही आहेत. खाली जाऊया. पूर्णपणे आता या करड वाढलेला, पाऊस लागता ना त्याच्यामुळे. इकडे येऊन बघितलं तर हे कवाते आहेत, हे आपले कवाते आहेत. त्याच्यानंतर ही सुपारीची झाडं आहेत, ह्यांका आता 1.5 वर्ष पूर्णपणे होत इला, 1.5 वर्ष झाला पूर्ण.
तर मित्रांनो, माझ्या पाठीमागे आमचं घर बघले, त्याचा उपयोग तर इकडचं सामान म्हणजे नारळ वगैरे भेटतात, नारळ भेटतात, सुपारी भेटतात किंवा इकडे नारळांका झाडांका घालूक लागणारा खत वगैरे आणून तिकडे आपण स्टोअर करून ठेवतो त्या घरात. तर म्हणजे एक प्रकारचं मांगर कसं हा. पुढे इकडे बघितलं तर उंच उंच माडाची झाडं आहेत. ही बघा, हे बघा, या माडाचं झाड ना एका रोटो लागलो आणि त्याच्यामुळे या माडाचं झाड असं झालं म्हणजे मेला. अशा प्रकारे आमची खूप म्हणजे किमान ना 20-25 झाडा माडाची उंच उंच असणारी अशा प्रकारे गेली आहेत रोटो लागान. ह्या बघितलं तर सुपारीची झाडं आहेत. पुढे पण अशी सुपारीची सुंदर अशी बाग हा. ही बघा. आणि ह्याच्या पलीकडे म्हणजे या माडांच्या वर काजूची झाडं आहेत. आता पूर्ण तिकडे जंगल वाढला, पाऊस पडलो, त्याच्यामुळे रानमोडी वगैरे इल्लेली आहे. हे आता सुपारींना 5 ते 6 वर्ष झालेली आहेत. तर मित्रांनो, तुमका प्रश्न पडलो असतो की एवढ्या मोठ्या बागाक तुम्ही पाणी कसं लावतात, तर आम्ही असे पाईपलाईन जोडलेले आहेत आणि इकडे बघल्या तर स्प्रिंकलर हा. तो स्प्रिंकलर आम्ही नदी खाली त्या नदीवर लाईटवरचं पंप हा. आणि त्याच्या पाण्यावर पूर्णपणे ही शेती केली आता. पूर्ण पाणी उन्हाळ्याच्या दिवसांनी तिकडचं आपण लावतोय का. या सुपारीच्या झाडांका आपण खत घालतो, शेणखत घालतो, पुन्हा पालो पाचोळ असतात तो त्यांच्या मुळांकडे नेऊन आपण तो पुरतो. या वर्षी या मोठ्या सुपारींची मेहनत घेऊक भेटाक ना, यांका गेल्या वर्षी शेण घातलेला. तिकडे आता खाली बघितलं तर तिकडे नवीन सुपारीची झाडं लावची तयारी चालू हा.
नाही म्हटलं 45 पुढे नाही थोडा. त्यांका असोच पाऊस वगैरे ऐकलं.
हळूहळू घाल, मी बाकीची गोष्ट.
त्यांचे बारीक नेमा मार. हे घेतो दोन इथं घे ना, मग ते लागणार ना.
पावसाचे ढगत हे बघा, उंच उंच असणारी माडाची झाडा, तिकडे मग असे सुपारी आहेत आणि इकडे आता हे काठी पुरलेले आहेत. म्हणजे जिकडे काठी आहेत तिकडे आता सुपाऱ्यांसाठी खड्डे मारले जातले. आणि त्याच्यानंतर इकडे बघितलं तर ही बघा, ही सुपारी आहे, एका काढली आहे, ही यांच्यासोबत होती. हे आता 2 वर्ष कंप्लीट झालेले सुपारी आहेत. आणि आता ही सुपारी काढून ना इकडे खड्डे मारतो, इकडे काम चालू आहे, इकडे लावली जातली. त्याच्यानंतर आता इकडे वर जाऊया. इकडचे 2 वर्षाची सुपारी काढून तिकडे लावण्याचं कारण म्हणजे इकडे सुपारी होते ना, हे घनघन झाले, म्हणजे उंच झाल्यावर एकामेकाक चिकटले होते, म्हणून लवकरात लवकर म्हणजे आमका कळलं तेव्हा आम्ही आता काढून तिकडे लावले. त्याच्यानंतर हे सुपारी आहेत, हे बघा, हे पूर्ण 2 वर्षाचे सुपारी आहेत लावलेले. आणि सुपाऱ्यांसोबत केळीची पण झाडं आहेत. ह्यो कवा तुझ्या का आपण म्हणतो माड, माड छोटं असताना असं असता. तर मंडळी पावसाचं पण आता जोरदार आगमन होतं, त्याच्यामुळे आता छत्री घेऊची लागली. आणि आता इकडचं वरचं माझ्या पाठीमागे आपण बोल होतो ना, तो रस्त्याच्या बाजूचा भाग हा. इकडे खाली आता आपण खाली जातो तिकडे नदी आहे आणि इकडे नदीच्या बाजूक पण आता उंच उंच असणारी माडत, सुपारीची नवीन झाडं ती पण तुमका दाखवतोय. इकडे आता खाली पुढे गेल्यावर ना आपल्या नदीच्या पाण्याचा आवाज ऐकू घेतलो. हे बघा इकडे माडाची झाडं सुंदर, समोर एक भलं मोठं डोंगर हा. नदी पण तुमका दाखवतोय.
इकडे खाली नदीक जाऊक वाट. ह्या बघा, ही नदी आहे इकडे खाली. इकडनं कमी पाणी येतं आणि तिकडनं समोरचा तिकडनं पाणी जास्त आता. पुढे जाऊया इकडनं. हे बघा, हे सगळे सुपारीची झाडं आहेत आणि इकडे माडाची पण झाडं आहेत. आणि समोर आपल्याक बघू भेटता तो उंच असणारो डोंगर आणि त्या बाजून डिगणे गावा. नदीच्या पलीकडे डिगणे आणि नदीच्या अलीकडे डोंगरपाल अशा या गावात. तर दोन्ही बाजूनी माडा सुपारीची झाडं आहेत नदीच्या, त्याच्यामुळे नदीचं पाणी आहे ना ता इकडे वापराक भेटता. इकडे ना याच्या खाली नदी आ आणि इकडे यो आडो केलेलो हा. कारण गाई रेडे आणि वगैरे असतात ना, ते इकडे येऊन इकडे पाईप वगैरे होत, PVCचे पाईप होत, ते पाईप फुटतात. ते पाय ठेवल्याने तरी पाईप लगेच फुटतलो, अशा प्रकारचे पाईप असतात छोटे छोटे, त्याच्यामुळे ह्यो आडो केलेलो हा. आणि इकडे वर बघितलं तर आपली काजूची बाग हा. आणि ह्याच रस्त्यान पुढे गेलो ना तर आपल्या पाण्याचे पंपा तिकडे आता जाऊक भेटत नाही, कारण आता जंगल पण जास्त वाढला. आणि पाऊस बघा जोरदार इलो आणि इकडनं नजारो बघा काय दिसता, भारी आहे एकदम. बघा माडा आणि सुपारीच्या मध्ये बघा. मोठं पावसाचं आगमन झालेला, जोरदार हा, कडाक्याचं. तर मंडळी आता वेळ झालेली आहे, दुपारचे 12:30 वाजलेले आहेत आणि आता आम्ही घरी जातो. आजचा ब्लॉग हयच संपवतोय. तर व्हिडिओ कसं झालो या नक्की कमेंट करून सांगा. आणि मंडळी जर तुमका कोणाक नारळ हवे असतील तर आमच्याकडून तुम्ही विकत नारळ घेऊ शकता.